नमस्कार, मी सचिन वसंत पाटील राहणार इटकरे. आज आपण आज हनुमान मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आपण हनुमान मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि त्या कार्यक्रमाचे एक थोडक्यात स्वरूप मांडतो. हनुमान मंदिर परिसर लोकार सुशोभीकरण लोकार्पण सोहळा यासाठी सात तारखेला आपण श्री हनुमान प्राणप्रतिष्ठापना, त्यासाठी हनुमानाची लहान मूर्ती व श्री राम लक्ष्मण सीतामाई या मूर्तींची प्रतिष्ठापना करणार आहोत. या त्या दिवशीचा दैनंदिन कार्यक्रम असा: रविवार दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता श्रीराम लक्ष्मण सीतामाई मूर्ती व हनुमान पालखी सोहळा भव्य दिव्य असा टाळ मृदंगाच्या गजरात आपण हा दिंडी सोहळा साजरा करणार.